हाय, हॅलो, नमस्कार. मी Nisha Adsul स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग कशा आहात तुम्ही? बरे असताना, मस्त असताना, तर मस्तच असाय हवं. तर मग पुन्हा एकदा अजून एकदा छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते मी. तर मग आज माझी कैऱ्या आणले होते उतरून, पाड लागलं होतं. तर मग याची काय काय वेगळे वेगळे येतं, दोन प्रकारचे आहेत, काय मोठाले कैऱ्या ते येतं कैऱ्या आणि काय बारकाले येतं. तर ही जी 4-5 जी दी मी तुम्हाला दाखवते ही दुसऱ्या आंब्याचे होते आणि हे खार पण घालायचा होता. तर मग त्यासाठी मग म्या पाण्यामध्ये असे घेतल्या होत्या म्या, म्हणजे काय खारासाठी ठेवायच्या होत्या आणि काही आपल्या घरीच खायसाठी ठेवायच्या होत्या, पिकू घालायला ठेवत्या. मग त्यातल्या मी 30 कैऱ्या काढल्या होत्या, बकेटीत ठेवत्या म्या पाण्यात भिजायला. तर मग म्या किती सकाळी टाकले होते आणि संध्याकाळी मग कैऱ्या ह्या फोडून घेतलेल्या होत्या. तर मग ह्यातलं पण असं साफ ते करून ह्यातलं जी बी ती होते बी ती काढून चांगलं कपड्याने ती साफ करून घेतलं होतं मी आहे. आणि हे पुसून हे करून हे बघा चांगले असे मोठ्या मोठ्या फोडी झालत्या. आणि मग आता त्याचा मसाला करायसाठी मी आता हे घेतलंय. हे तर मोहरी घेतली होती मी, मोहरी पण एकातली नाही, आपल्या घरचीच मोहरी आहे. तर आपण चांगलं साफ हे करून आधी भाजून हे करून घेतलं. तर जी मसाले होते ते सगळे मोहरी, काही लवंगा, मेथीदाणे हे सगळं असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं भाजून, तेल टाकून भाजून. आता हे सगळं कैऱ्या पण मी असे थोडे उन्हामध्येच वाळू घातलेल्या होत्या. आता काय पावसाचंच वातावरण झालंय, पण सगळे जी मसाले ती होते मी सगळे वाटून घेतले तेल ती टाकून. आणि कैऱ्या पुसून ती करून उन्हात मी ठेवते थोडे वाळू घालायला. ते काढल्या आणि पाटीत घेऊन मग त्यामध्ये सगळा आधी मसाला टाकला. इथं हळद पण टाकली होती का की किती कैऱ्या थोड्या बारकाल्याच होत्या, मोठ्याल्या पण नव्हत्या कैऱ्या. आणि माझी मी इतकी एक्सपर्ट पण नाही आहे ते आचार ते खार टाकायला, पण जसं आमच्या आत्याने सांगितलं होतं तसं तसं मी <laughs> कंटिन्यू केलं. आधी त्यांना विचारलं होतं मी किती किती टाकायचं, किती प्रमाणे टाकायचं, तर मग तसं त्यांच्याकडून विचारून टाकलं होतं. तर मग हळद, मीठ पण मी जास्त मोठं मीठ टाकत येतं, पण मोठं नव्हतं, मोठं पण होतं पण बारीकच टाकलं का किती लवकर मग पाणी सुटतं मग ते खाराला. तर मग हाताने करण्यापेक्षा मग मी ह्यानीच करते. मिरचीचा हात होईल म्हणून बाळाला आळूला घ्यावा लागन. तर मग मी ह्याने उलथानीच मिक्स करायला लागले होते, पण त्यांनी काय जमानाच, मग म्हणलं हातानेच मग मिक्स केलं त्याला चांगलं असं वरखाली वरखाली करून मग थोडं मध्ये हातामध्ये मसाला आणि काही कैऱ्या तसं बरणीमध्ये टाकलं. आणि ही काचाची बरणीमध्येच टाकलं होतं. काचेची बरणी पण आधी चांगली मस्त धुवून वाळू घातलेली होती. आणि ह्यामध्ये आता थोडं तेल ती गरम गरम करून थोडं गार झाल्यावर परत ह्यामध्ये वतावं लागेल.
तर मग एवढं झालं आता आज खार. चला तर मग आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. चला तर मग व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.